करायची 5-10 हजार आणि मग झटके हाणायची मालकाला. त्याला इमानदार नोकर म्हणतात काय? नरकाला जावं लागते बाबा, अवघड गोष्टी येतात. मारुता म्हणले, आलो देवाचं काम करायला, तुमचा फार आग्रह दिसाला महाराज, मी फळं वगैरे काही खात नाही, पाणी पितो म्हणले तुमच्या आश्रमातलं महत्व.
ऐकोनी कपिच्या वचनासी राक्षस सुखावला मानसी, अनायसे पावेल मृत्यूसी सरोवर उदकासी प्रासिता.
बसलेलं काळनेमी नावाचं दैत्य होतं ना, महात्मा होऊन बसलेलं. पुढे तळं होतं, तळ्यामध्ये विवशी राहत होती एक. यानं विचार केला, पाणी म्हणाले वानर, पाणी प्यायला तर मग जर इकडं दाखवलं तर ती विवशी धरून हे आपोआप मरते. काय बोलला महाराज?
ऐसा निश्चय मानोनी पूर्ण बोले कपीसी वचन, स्वामी कारण होता दान, आग्रह आपण करू नये.
मनात एवढा विचार केला, मारुताला बोलला, महाराज बरोबर आहे म्हणले, तुमचं काम झालं, मी तरी आग्रह कशाला करू तुम्हाला.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथीचे नीर पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
मारुताला बोलू लागला काळनेमी हा महात्मा, महात्मा होऊन बसलेला. तळं पाहिलं का म्हणले? मारुता म्हणले हो. त्या तळ्यातल्या पाण्यामध्ये असा गुण आहे, ओंजळभर पाणी पिलं की तुम्हाला आपोआप सगळ्या औषधी दिसतात. बोला.
हनुमान अत्यंत विश्वासी, कपट सर्वता नाही मानसी, मानिले त्याचिया वचनासी, निजमानसी कपिनाथे.
मारुत्रांचा विश्वास आहे ना, आणि म्हणून मारुता म्हणजे दोन्ही कामं होतात. महाराजाच्या इथलं पाणी पिल्याचा आनंद आणि औषधी दिसतात. बोला.
साधू वचनी विकल्प करी तो नर महादुराचारी, यश न पावे तो संसारी, चराचरी अति निंदे.
म्हणून माता साधू संतांच्या बोलावर, आई बापांच्या बोलावर हो तुम्ही आम्ही विश्वास ठेवावा. जो कोणी विश्वास ठेवत नसेल त्याला दुःख भोगल्याशिवाय दुसरा मार्ग नाही.
ऐसा निश्चय करोनी पूर्ण मानोनी ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्षोन उदक पान करू आला.
एवढा विचार केला मारुतानं, दोन्ही जर काम होत असतील, पाणी पिल्यानं आपल्याला आनंद महाराजाच्या घरचा पाणी पिल्याचा आणि औषधी आले मारुत्या तळ्याच्या जवळ.
उदक पान हनुमंत करावया उदकांत, रिगताची पायी तेथ पायी त्वरित धरियला.
पाणी पिण्याच्या निमित्तानं मारुतानं पाऊल टाकल्याबरोबर मारुत्याच्या पायाला धरलं. हो, कोण धरलं, कसं धरलं, अशी कथा पुढे ऐकायला मिळेल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, राजाधिरामचंद्र भगवान, पवन सूत हनुमान की जय.
यानंतर हरिभक्त परायण रमेश महाराज दर्यापूरकर वाचक राहतील आणि सूचक म्हणून नागेश महाराज दर्यापूरकर.
चला. राम, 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 राम.
थांबा की जरा. दादागिरी करायला गावात.
ए पोरो मागले बोलू नका, जरा बोलू नका बापू. गुन्हा च्या होतो ना.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान की जय.
की जय. छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर
संभाजी महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. ब्रह्मशापे सबळ कराई हनुमान धरिला दक्षिण पायी, एरू निद्रा वीर पायी भय नाही कोणाचे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.